एकशे साठ दिव्यांग विद्यार्थ्यांना पालिकेनं केले साहित्य वाटप.
solapurmahanagarpalika Urdu मुलांची कॅम्प शाळा सोलापूर येथे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या एकूण एकशे साठ विद्यार्थ्यांना साहित्य साधने वाटप करण्यात आली. समग्र शिक्षा समावित शिक्षण या उपक्रमांतर्गत ही साधने वाटण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केलं. स्वागतीय अध्यक्ष जंगलगी यांनी विद्यार्थ्यांचे सादरीकरण केलं. या प्रसंगी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आदिती हिवारे व पालक प्रतिनिधी म्हणून ऐश्वर्या होळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केलं. या कार्यक्रमास उपस्थितांचे आभार संजय जावीर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समावेशित शिक्षणांतर्गत सर्व विशेष शिक्षक व शिक्षक तज्ज्ञ यांनी परिश्रम घेतले.